स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी सॉफ्ट कुलच्याची रेसिपी पाहणार आहोत, जो तुम्ही पनीरबरोबर, छोलेबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. चला ते व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा कप एवढं मी मैदा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही अडीच कप गव्हाचं पीठ किंवा अडीच कप मैदा पण घेऊ शकता. इथे दीड चम्मच एवढं मी पिठी साखर घेतलेली आहे. अर्धा चम्मच मी मीठ टाकलेलं आहे. एक चम्मच एवढा मी तेल टाकलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता. अर्धा कप एवढं मी दही घेतलेलं आहे. चम्मचने मोजलं तर सहा चम्मच एवढं दही आहे आणि पाव चमचा एवढं मी इथे खाण्याचा सोडा टाकत आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता आपण हे दह्यामध्ये पहिलं चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्ट गोळा मळून घेऊया. आता बघा, हे असं सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपला हा गोळा तयार झालेला आहे. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून अजून मळत आहे. असं दाबून दाबून आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता एक मिनटं झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी एकदा पाणी टाकलं होतं, आता थोडं तेल टाकून अजून एकदा मी दो एक मिनटं मळून घेत आहे. आता हे आपलं चांगलं मळून झालेलं आहे. बघा, आता असं गोल गोळा आपण आता करूया आणि याला आपण एक तास याला बाजूला ठेवूया. तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही अर्धा तास पण ठेवू शकता. तर एक तास झालेलं आहे. आता बघूया आपलं पीठ चांगलं आता आपलं भिजलं गेलेलं आहे. त्याच्यामधला आता एक मोठा गोळा घेऊया. आता तो पोळपाटावरती आता मी थोडंसं मैदा लावलेला आहे आणि त्याला आपण लाटून घेऊया. याच्यावरती मी थोडंसं आता तूप टाकत आहे. आता आपण सगळीकडून पसरून घेऊया आणि त्याच्यावरती आता आपण थोडा थोडासा मैदा भुरभुरूया आणि याचा त्याचा गोल गोळा करूया आणि चांगल्या हाताने दाबून घेऊया आणि त्याला आपण आता लाटून घेऊया.
इथं मी मैदा पसरवला आहे. आता याला आपण चांगलं लाटून घेऊया. आपल्याला जास्त जाड पण करायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही. सगळीकडून मैदा लावूया आणि आपण लाटून घेऊया. बघा इथे मी जास्त जाड पण नाही केलं, जास्त पातळ पण नाही केलं, मीडियम असं ठेवलेलं आहे. आता याच्यावरती मी काळे तीळ टाकत आहे. जे बाहेर कुलचे भेटतात ना त्याच्यावरती असंच काळे तीळ टाकलेले असतात, पण आपण घरच्या घरी मस्त प्रकारे बनवत आहेत म्हणून इथे मी टाकत आहे. हे मी गव्हाच्या पिठापासून बनवले आहे. तुम्हाला पाहिजे तर मैद्यापासून पण तुम्ही बनवू शकता, पण आपण घरी बनवत आहात म्हणून थोडं हेल्दी तर झालंच पाहिजे. आता याला आपण चांगलं दाबून घेऊया लाटण्याने. तर सगळं दाबून झालेलं आहे. आता इथे सगळे सहा कुलचे तयार झालेले आहेत मीडियम साईजचे. आता इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यावरती तेल टाकूया आणि जी तीळ आणि आपण कोथिंबीर लावलेली होती ती बाजूवरती ठेवूया आणि दुसऱ्या साईडकडून आपण टाकून घेऊया. आता एक मिनिटानंतर त्याला बबल्स यायला चालू झालं तर त्याला आपण पलटी करून घेऊया. त्या वरच्या बाजूला आपण तेल लावूया. गॅस हा मी मीडियमच ठेवलेला आहे, फास्ट गॅस केलेला नाही आणि स्लो पण नाही केलेला. आता बघा दुसरी साईड पलटली आहे. बघा किती मस्त आपला कुलचा तयार झालेला आहे. आपल्याला कडेला दाबून दाबून आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याला पलटी कर खालती वरती करून आपल्याला चारी बाजूकडून आपण चांगलं शेकून घेऊया.
बघा किती मस्त आपला घरच्या घरी कुलचा तयार झालेला आहे. आता हे मी छोलेबरोबर सर्व करत आहे. तुम्ही पनीरबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकता. इथे साईडला मी लिंबू, कांदा आणि लोणचं ठेवलेलं आहे. बघा किती मस्त आपलं घरच्या घरी कुलचा तयार झालेला आहे. तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा.